नमस्कार मित्रांनो, आज मार्केटमध्ये आलेला फॉल जर तुम्ही सगळ्यांनीच बघितला असेल, ब्रॉड रिझन्सही तुम्हाला माहिती असतील. थोडंसं डिटेलमध्ये चर्चा करूया आणि याची सुरुवात कुठे झाली तिथून चालू करूया. सगळ्यात पहिल्यांदा एक क्वेश्चन तुम्ही स्वतःला विचारा की हा जो फॉल आहे तो फक्त इंडियासाठी लागू आहे का? तर नाही, हा एक ग्लोबल इम्पॅक्ट आहे. जेव्हा कधीही आपण आपल्या घरी लाईट जाते तेव्हा आपण पहिल्यांदा काय करतो, दुसऱ्याच्या घरी वाकून बघतो की त्यांचीही लाईट गेली आहे का. जर तिथेही लाईट गेली असेल तर आपण कम्फर्टेबल होतो की ठीक आहे बाबा, फक्त माझ्या घरी प्रॉब्लेम नाही आहे, आता सगळीकडेच प्रॉब्लेम आहे. त्यामुळे ह्या केसमध्ये सेम लॉजिक अप्लाय होतं. फक्त इंडियाचं मार्केट ह्याला एक्सेप्शन नाही आहे, सगळीकडे डिक्लाइन आलं आहे. जर तुम्ही चायनाचं मार्केट बघितलं, अराउंड टेन पर्सेंट करेक्शन आलेलं आहे. जपानच्या मार्केटमध्ये आठ पर्सेंट आणि इंडियाच्या मार्केटमध्ये कम्पॅरेटिव्हली लोअर चार टक्केच करेक्शन आलेलं आहे. म्हणजे पहिलं सिल्वर लाईनिंग हे आहे की आपलं मार्केट पडलंय पण कम्पॅरेटिव्हली अदर मार्केटपेक्षा बेटर आहे. त्यानंतर सेकंड रिझन, जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की ट्रम्प ॲक्च्युली करतोय तरी काय आणि ह्याच्यामुळे इव्हन अमेरिकाही इम्पॅक्ट होते, तरी त्याला हे का करायचं आहे, तर तुम्हाला थोडंसं ट्रम्पच्या सायकोलॉजीमध्ये जावं लागेल. तुम्हाला त्याची सायकोलॉजी समजून घेण्यासाठी तुम्हाला त्याची हिस्ट्री माहिती पाहिजे. ट्रम्प जर तुम्ही बघायला गेला तर एक बिझनेसमॅन आहे आणि बिझनेसमॅन एक लॉजिकल तुम्ही जर अप्रोच त्याचा लक्षात घेतला तर तो एक स्ट्रॅटेजी अप्लाय करतोय जी आहे की ridiculous quote strategy. Ridiculous quote स्ट्रॅटेजीमध्ये नेमकं काय केलं जातं, तर पहिल्यांदा जेव्हा तुम्ही कोणत्याही बिझनेस डिस्कशनला बसता तेव्हा तुम्ही एक असा कोट त्या माणसाला देता की त्याला असं वाटेल की खूपच जास्त महाग प्रोडक्ट एखादा तुम्हाला दिला जातोय. फॉर एक्झाम्पल, तुम्ही कोणतं तरी दुकान व्हिजिट केलं असेल, त्या दुकानामध्ये तुम्हाला त्या प्रोडक्टची प्राइस खूपच जास्ती सांगितली जाते आणि त्यानंतर दुकानदार तुम्हाला पन्नास साठ टक्क्याचा डिस्काउंट देऊन तुम्हाला एका ॲग्रीड प्राइसवरती घेऊन जातो. तर तुम्हाला तर वाटतं की तुम्हाला खूपच जास्त डील चांगली भेटत आहे, पण तरीही तो जो दुकानदार आहे पन्नास साठ टक्के डिस्काउंट दिल्यानंतरही पैसे बनवतच असतो. सेम ह्या केसमध्ये काही असंच काहीतरी ट्रम्प सुद्धा ट्राय करण्याचा प्रयत्न करतायत. त्यांनी आत्ताचे टॅरिफ रेट जे अराउंड थ्री पॉईंट थ्री पर्सेंटच्या आसपास होते इंडियाच्या केसमध्ये, ते डिरेक्टली ट्वेंटी सिक्स पर्सेंटपर्यंत घेऊन गेले. आता इव्हेंच्युअली ते काय करतील तर ते निगोशिएट करायला स्टार्ट करतील. निगोशिएट करत करत ते एका प्राईसवरती, एका कोटवरती सेटल डाऊन होतील. पण या सगळ्या प्रोसेसमध्ये थ्री पॉईंट थ्रीचा जो नंबर आहे तो डेफिनेटली वरती जाणारच, पण तो ट्वेंटी सिक्स पर्सेंटच राहील का, तर कदाचित नाही. हे सगळे निगोसिएशन झाल्यानंतर हा नंबर आणखी खालती येऊ शकतो, जी एक पॉझिटिव्ह न्यूज असू शकते मार्केटसाठी. पण इव्हेंच्युअली तो पूर्ववत पदावरती तर नाही जाणार आहे, पण तो थ्री पॉईंट थ्री पर्सेंटपेक्षा वरती जरी राहिला तरी ट्वेंटी सिक्स पर्सेंट तर नक्कीच नसेल. हा पॉईंट नंबर टू आहे की सगळेच सेक्टर खाली जात आहेत का, तर नक्कीच नाही मित्रांनो. सेक्टर्स जर खाली जात आहेत तर तुम्ही बघितलं तर जे अमेरिकेवरती हाय डिपेंडंट सेक्टर आहेत ते जास्ती पडतायत. आणि ते जास्ती का पडतायत, तर ट्रम्पच्या ह्या मूव्ह नंतर खूप साऱ्या गोष्टी ते देशाअंतर्गतच करायला लागतील. युएसमध्ये ते स्वतः made in U S promote करतील, जसं मेड इन इंडिया आता प्रमोट केलं जाते मोदी गव्हर्नमेंटकडून. इव्हेंच्युअली I T सेक्टरला त्याचा सगळ्यात जास्त फटका बसेल, because आपण जेव्हा आउटसोर्स करतो तेव्हा I T services हा नंबर वनला येतात. त्यामध्ये I T sector आणि टेक सेक्टर हे दोन वेगळे कॉम्बिनेशन आहेत, वे दो, दोन वेगळे घटक आहेत. त्याबद्दल आपण डिटेलमध्ये एका अनदर व्हिडिओमध्ये डिस्कशन करूयाच.
तिसरा फॅक्टर आहे की हे काय मार्केटला नवीन न्यूज आहे का? नाही मित्रांनो, मागच्या तीन चार महिन्यापासून हे मार्केटला माहिती आहे. मार्केटने ऑलरेडी ही न्यूज जी आहे ती फॅक्टर इन केली होती, पण त्यानंतरही डिक्लाइन का आला? तर मार्केट हे इमोशनली रिॲक्ट करतं आणि आता रिसेंटमध्ये हे टॅरिफ रेट्स चेंज झाले तेव्हा याचं डिस्कशन खूप जास्ती झालं, मीडियाने सुद्धा त्याला खूप हायलाईट केलं आणि मार्केटने एक इमोशनल रिॲक्शन दिलेले आहे आज जी आपण मार्केटमध्ये बघत आहे. जर तुम्ही ह्या सिच्युएशनमध्ये पॅनिक करत असाल तर तुम्ही नक्कीच तुमचा इमर्जन्सी फंड मार्केटमध्ये लावलेला आहे आणि जर असं नसेल तर तुम्ही थोडासा एक ब्रीदर टाइम तुम्हाला स्वतःला देऊ शकता. ह्यामध्ये लॉंग टर्म इन्व्हेस्टरनी काय करायला पाहिजे, तर एखादं सेक्टर निवडून त्यामध्ये कंटिन्युअस इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. तर ह्यामध्ये कोणते सेक्टर्स आहेत जे तुम्ही कन्सिडर करू शकता? F M C G sector आहे, कन्झ्युमर ड्युरेबल सेक्टर आहे, त्यानंतर तुम्ही हेल्थ केअर सेक्टर ज्याची डिमांड इंटरनॅशनली नाही तर एक डोमेस्टिक डिमांड आहे ते हेल्थकेअर सेक्टर निवडू शकता आणि त्यातले चांगले स्टॉक जे चांगल्या रेटला अवेलेबल आहेत ते बघू शकता. सेकंड गोष्ट काय आहे, तर तुम्ही डायव्हर्सिफिकेशनकडे लक्ष देऊ शकता. आता तुमचा असेट क्लास जर तुमचा इक्विटी पोर्टफोलिओ खूपच जास्ती असेल तर तुम्हाला पुढच्या काही दिवसांमध्ये खूपच त्रास सहन करावा लागू शकतो. त्यामुळे तुमच्या डायव्हर्सिफिकेशनकडे लक्ष देणंही तेवढंच गरजेचं आहे. कोणते सेक्टर्स तुम्ही कन्सिडर करू शकता, तर तुम्ही गोल्ड कन्सिडर करू शकता, तुम्ही बॉन्ड्स कन्सिडर करू शकता, तुम्ही रिअल इस्टेट सुद्धा कन्सिडर करू शकता जर तुम्हाला डायव्हर्सिफिकेशन करायचं असेल तर. मी माझ्या पहिली बॉन्डची इन्व्हेस्टमेंट मागच्या आठवड्यात केली होती आणि अराउंड त्याच्यावरती रेट ऑफ रिटर्न होता तेरा पर्सेंट. जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल त्याची डिटेल प्रोसेस काय आहे तर कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा बॉन्ड्स आणि मी त्याच्यावरती एक सेपरेट व्हिडिओ क्रिएट करेन. So to sum it all, first point आहे don't do panic selling. Second point आहे don't buy aggressively on some sectors like I T. Third point आहे diversify your portfolio into different asset classes. आणि चौथा, invest smartly in the selective sectors and don't go for all the stocks together. अशाच माहितीसाठी फॉलो करा Ritesh डिकोड्स आणि ही माहिती शेअर करा तुमच्या अशा मित्राला जो आता सध्याच्या मार्केट फॉलमध्ये खूपच जास्त पॅनिक झालेला आहे.